नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत एका वेगळ्या विषयाची. येत्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महाविकास आघाडी जिंकेल असं गृहीत धरलं जात आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानुसार महाविकास आघाडी पुढे आहे, तिची सरशी आहे. जागाही लोकसभेच्या प्रमाणानुसार दिल्या तर महाविकास आघाडीला एकशे पन्नास ते एकशे साठ जागा म्हणजे बहुमत मिळेल अशी शक्यता आहे. पण काही तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला इतक्या सहजासहजी विजय मिळणार नाही. त्यांच्या मते खूपच अटीतटीचा सामना होईल आणि पुढच्या तीन महिन्यामध्ये ज्या ज्या घटना घडतील त्यावर हा निकाल अवलंबून असेल. काही जणांच्या मते तर महाविकास आघाडी आणि महायुती यांना समसमान जागा मिळतील. हे शक्य आहे का? महाराष्ट्रात महाविकास आघाडी जिंकेल हे गणित चुकू शकतं का? हा अंदाज चुकू शकतो का? काही धक्कादायक निकाल लागू शकतो का? हे मी आज एका सर्वेच्या आधारे तपासण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्र हो, खरं तर निवडणूक पूर्व सर्वे आणि निवडणुकोत्तर सर्वे म्हणजे एक्झिट पोल्स यांची विश्वासार्हता लोकसभा निवडणुकीनंतर रसातळाला गेलेली आहे. यापैकी बहुसंख्य एक्झिट पोल्स आणि निवडणूक पूर्व सर्वे हे चुकले आणि ते भारतीय जनता पक्षाच्या जाळ्यात सापडले असा आरोप झाला होता. त्यांनी मोदींना खूप जास्त जागा दाखवल्या, भाजपला साडेतीनशेच्या वर जागा दाखवल्या आणि नंतर जेव्हा निकाल लागले तेव्हा ही मंडळी तोंडावर पडली. यातले काही मोजके सोडले तर ज्यांचे सर्वे चुकले त्या तथाकथित निवडणूक तज्ज्ञांनी आणि त्यांच्या कंपन्यांनी जनतेची माफीही मागितली नाही. निवडणूक सर्वे आणि या सगळ्या उद्योगाला मॉनिटर करणारी काही यंत्रणा असती तर यातल्या अनेक एजन्सीजवर बंदीही घातली गेली असती किंवा त्यांना शिक्षा म्हणून काही वर्ष तुम्ही अशा प्रकारचे बेजबाबदार सर्वे करू नका असं सांगता आलं असतं. मात्र आपल्याकडे तशी काही यंत्रणा नाही, त्यामुळे हे सर्वे पुढे चालू राहतात. आता विधानसभा निवडणुका आल्या आहेत तोंडावर, पहिल्यांदा दोन राज्यांच्या, जम्मू काश्मीर आणि हरियाणा आणि नंतर महाराष्ट्र आणि झारखंड, त्यामुळे आणखीन काही सर्वे यायला लागलेले आहेत.
यामध्ये हरियाणामध्ये भाजपला वाईट परिस्थिती आहे. हरियाणामध्ये लोकसभेलाही भाजपला दहापैकी पाच जागा मिळाल्या होत्या आणि पाच जागा या विरोधकांना मिळाल्या होत्या, काँग्रेसला मिळाल्या होत्या. यावेळी भाजपला प्रतिकूल परिस्थिती आहे, काँग्रेस आघाडीवर आहे, त्यामुळे काँग्रेस सरकार बनवेल असं मानलं जात आहे. जम्मू काश्मीरच्या निवडणुका आता दहा वर्षानंतर होणार आहे, त्यामुळे तिथलं गणित संपूर्णपणे बदललेलं असेल असं मानलं जातं. काश्मीर खोऱ्यात भाजपचा अजिबात प्रभाव नाही, जम्मूमध्ये भाजपचा प्रभाव होता, पण नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेसची युती झाल्यामुळे भाजप एकदम अस्वस्थ झालेला आहे. आणि ज्या पद्धतीची टीका भाजपवाले या एन सी आणि काँग्रेसच्या युतीवर करतायत त्यावरून असं दिसतंय की जम्मूमध्ये सुद्धा या युतीमुळे भाजपला फटका बसू शकतो. म्हणजे जर नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेसचं गणित बरोबर निघालं, त्यांचे उमेदवार जर लोकांपर्यंत पोचले तर मला असं वाटतं की त्यांनासुद्धा यावेळी सर्वाधिक जागा मिळायला हरकत नाही. तुमच्या लक्षात असेल तर पी डी पीशी समझोता केला होता दोन हजार चौदाला भाजपने निवडणुकीनंतर, कारण पी डी पीला अठ्ठावीस जागा मिळाल्या होत्या, भाजपला पंचवीस जागा मिळाल्या होत्या. आणि अनेकांनी असं म्हटलं होतं की जम्मूमध्ये भाजप आणि खोऱ्यामध्ये पी डी पी, म्हणजे खरं तर खोरं आणि जम्मू यामध्ये एक समतोल साधला जाईल, पण तसं काही झालं नाही. थोडे दिवस सरकार चाललं, एकमेकाचा द्वेष करण्यात आला, एकमेकाला शिव्या देण्यात आला आणि मग सरकार पडलं. भाजपने कोणाचीही युती केली, समझोता केला तरी त्याचं समर्थन ते करतात आणि समझोता तुटल्यावर आपला भागीदार कसा चुकीचा होता हे ते सराईतपणे सांगतात. ही ढोंगबाजी त्यांच्या अगदी रक्तात भिनलेली आहे. त्यामुळे दोन हजार चौदाला त्यांनी हे केलं होतं, पण यावेळेला वेगळं चित्र आहे. जसजशा निवडणुकांच्या तारखा जवळ येतील तसतसे सर्वे होतील आणि तुम्हाला सांगितलं जाईल की कोण जिंकणार कोण नाही. महाराष्ट्रात मात्र वातावरण तापलेलं आहे, लक्षात घ्या. कालचाच महाराष्ट्र बंदचा प्रकार पहा. हायकोर्टाने महाविकास आघाडीच्या या बंदवर बंदी आणली, तो बेकायदेशीर ठरवला. महाविकास आघाडीने हायकोर्टाच्या निर्णयाचा सन्मान करत आज फक्त जागोजागी काळा काळ्या पट्ट्या लावून आंदोलन केलं, निदर्शनं केलं. तोंडाला काळ्या पट्ट्या लावून शरद पवारांनी पुण्यात आंदोलन केलं, सुप्रिया सुळेंनी पुण्यात आंदोलन केलं, उद्धव ठाकरेंनी मुंबईत केलं, बाळासाहेब थोरातांनी नगरला केलं, सांगलीला जयंत पाटलांनी आंदोलन केलं, अशी विविध ठिकाणी आंदोलन झाली. काल एकनाथ शिंदेंनी अशी प्रतिक्रिया दिली होती की कोर्टाच्या निर्णयाने महाविकास आघाडीला चपराक बसलेली आहे, परंतु जनमानसाचा कानोसा घेतला तर असं दिसतं की कोर्टाचा हा निर्णय, कोर्टाने जे निर्बंध लादले महाविकास आघाडीवर, हा निर्णय हा महाविकास आघाडीच्या पथ्यावर पडलेला आहे. कारण जनतेची सहानुभूती ही महाविकास आघाडीला मिळते हे आजच्या निदर्शनावरून शक्य झालं.
मुसळधार पाऊस पडत असतानाही पुण्यात निदर्शन झाली, मुंबईत झाली, कार्यकर्ते मागे फिरले नाहीत आणि त्यांनी आपला जो विरोध आहे तो व्यक्त केला बदलापूरच्या घटनेबाबत आणि स्त्रियांवर महाराष्ट्रात होणाऱ्या वाढत्या अत्याचाराबाबत. त्यामुळे महाविकास आघाडीची लोकप्रियता कमी झाली आहे वगैरे या चर्चेला काही अर्थ नाही. महाविकास आघाडी माझ्या मते अजूनही पुढे आहे आणि हे असंच चालू राहिलं राहिलं तर महाविकास आघाडी सत्तेवर येण्यापासून कोणी रोखू शकत नाही. अर्थात निवडणुकीमध्ये अनेक मुद्दे असतात, त्या मुद्द्यांचा परामर्श मी आज घेणार आहे. आतापर्यंत जे सर्वे आले महाराष्ट्रातल्या विधानसभेचे, त्यामध्ये एक झी न्यूजचा सर्वे होता, तो ए आय सर्वे आहे, आर्टिफिल आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या आधारे केलेला सर्वे असं त्यांनी सांगितलं. माझ्या मते हा सर्वे बोगस होता. दुसरा सर्वे टाइम्स नाऊने केला. टाइम्स now हे भाजपचं अप्रत्यक्ष मुखपत्र आहे, त्यांनीही महायुती जिंकणार असं सांगितलं. झीच्या सर्वेनी महायुती जिंकणार असं सांगितलं. हे धादांत खोटे सर्वे होते आणि ते पद्धतशीरपणे सत्ताधाऱ्यांच्या बाजूने करण्यात आले होते. लक्षात घ्या, यातल्या एका सर्वेनंतर भाजपच्या स्थानिक नेत्याने जाहिरात दिली की देवेंद्र फडणवीसांची लोकप्रियता कशी इतरांपेक्षा जास्त आहे. म्हणजे गंमत बघा, अशीच जाहिरात अनेक महिन्यांपूर्वी शिंदेंनी दिली होती की शिंदेंची लोकप्रियता फडणवीसांपेक्षा कशी जास्त आहे. म्हणजे त्यावेळेलाही तो झी न्यूजचा सर्वे होता आणि यावेळेला झी न्यूजचा सर्वे आहे. ज्याच्या जो उदार होईल <laughs> त्याच्या बाजूने अशा प्रकारे सर्वे हल्ली सरसकटपणे केले जातात, त्यामुळे त्यांची विश्वासार्हता काही राहत नाही. टाइम्स नाऊबाबत तर बोलायलाच नको, त्यांचा सर्वे खरा कधी निघतो हाच संशोधनाचा विषय ठरेल. मित्रो, पण आता एक सर्वे असा आलेला आहे ज्याला थोडीफार विश्वासार्हता आहे आणि मी पूर्वी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला लोकसभेच्या वेळेला यशवंत देशमुख गेले अनेक वर्ष, वीस तीस वर्ष हे सर्वे करतायत आणि सर्वसाधारणपणे त्यांचे सर्वे हे फारसे ऑफ the mark जात नाहीत. लोकसभेला त्यांचेही आकडे चुकले, पण ते जे गेले दोन वर्ष कल दाखवत होते महाविकास आघाडीकडे, तो लोकसभेच्या निवडणुकीतही बरोबर आला. त्यामुळे हा जो इंडिया टुडेचा सर्वे आहे, एम ओ टी एन ज्याला म्हणतात, त्या सर्वेचा आधार घेऊन मी नेमकी काय महाराष्ट्रातली परिस्थिती आहे हे तपासण्याचा प्रयत्न करणार आहे. अर्थात मलाही हे सर्वेवाले गोंधळलेले दिसतात, त्यामुळे महाराष्ट्रात नेमके कुणाला किती आकडे मिळणार आहेत हे यशवंत देशमुख यांनी उघड केलेलं नाही. मला असं वाटतं त्यांच्या मनामध्ये जो गोंधळ आहे त्याचाच तो परिणाम आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की महाराष्ट्रातली परिस्थिती गुंतागुंतीची आहे, एक एक मुद्दा महत्त्वाचा आहे. गेल्या तीन महिने पुढच्या तीन महिन्यात काय होईल हे आजच सांगू शकत नाही, त्यामुळे कदाचित असेल, पण त्यांनी महाराष्ट्रातले विधानसभेचे आकडे दिलेले नाही आहेत. त्याकडे मी नंतर वळतो, पण या सर्वेमध्ये काय सांगितलंय बघा.
पंधरा जुलै ते दहा ऑगस्ट या दरम्यान हा सर्वे करण्यात आलेला आहे. म्हणजे लाडकी बहीण योजना जाहीर झाल्यानंतर केलेला हा सर्वे आहे. या सर्वेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता की एकनाथ शिंदे सरकारची कामगिरी कशी वाटते तुम्हाला? या सरकारवर आम्ही खूप समाधानी आहोत असं मानणारे पंचवीस टक्के लोक आहेत. फक्त समाधानी आहोत असं मानणारे चौतीस पूर्णांक पंचेचाळीस टक्के लोक आहेत. असमाधानी आहोत असं मानणारे तेहतीस पूर्णांक पंचावन्न टक्के लोक आहेत आणि सांगता येत नाही असं म्हणणारे सहा पूर्णांक नव्याण्णव टक्के लोक आहेत. माझ्या मते हा हे जे आकडे आहेत हेच धक्कादायक आहेत किंवा संशयास्पद आहेत म्हणा. कारण जर शिंदे सरकारला एवढी लोकप्रियता असेल, एवढे लोक समाधानी असतील तर महायुतीने जिंकायला पाहिजे. विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठं यश मिळेल. माफ करा, एक व्यत्यय आला. लाडकी बहीण योजनेमुळे ही लोकप्रियता काही प्रमाणात वाढली असेल, कारण या योजनेची खूप मोठी जाहिरात होते आणि या योजनेच्या आधारेच आपण विधानसभा निवडणुका जिंकू शकतो असं शिंदे सरकारला वाटतंय. पण लोक म्हणतात आम्ही खूप समाधानी आहोत, समाधानी आहोत. ही संख्या किती आहे तुम्हाला लक्षात आलं का? चोवीस टक्के, पंचवीस टक्के अधिक चौतीस टक्के म्हणजे बघा पंचवीस अधिक तीस म्हणजे पंचावन्न आणि चार, जवळजवळ एकोणसाठ पूर्णांक पंचेचाळीस टक्के म्हणजे साठ टक्के. जरा साठ टक्के लोक जर एकनाथ शिंदे सरकारवर समाधानी असतील, खुश असतील तर मग महायुतीने जिंकायला पाहिजे ना. साठ टक्के जर संतुष्ट असतील लोक तर महाविकास आघाडीला काही स्कोप नाही असं म्हटलं पाहिजे. म्हणून मला हे आकडे संशयास्पद वाटतात. एकनाथ शिंदे एका पाठोपाठ एक योजना जाहीर करतायत शेतकऱ्यांसाठी, इतर लोकांसाठी, हे बरोबर आहे, पण त्यांच्यावर आंधळेपणाने विश्वास टाकणारी जनता महाराष्ट्रात आहे का? तर नाही. त्यामुळे हा सर्वे करताना हे जे आकडे आले आहेत त्यांना एकतर लोकांनी अवेळी झालेला सर्वे आहे, खूप आधी झालेला सर्वे आहे, त्यांना लोकांनी नीट उत्तरं दिलेली नाहीत किंवा हे सगळे आकडे गडबडीचे आहेत. कारण साठ टक्के लोकांना जर महाराष्ट्रामध्ये शिंदे सरकारबद्दल समाधान असेल तर मग विधानसभा निवडणुका कोणत्या मार्गाने जाणार हे काय आपल्याला शोधायलाच नको ना. पण तसं होत नाही आहे, लक्षात घ्या. दुसरा प्रश्न लक्षात घ्या, मुख्यमंत्री शिंदे यांच्या कामगिरीवर तुम्ही समाधानी आहात का? खूप सद समाधानी मानतात चौतीस पूर्णांक सत्याऐंशी टक्के लोक, नुसते समाधानी आहेत एकतीस पूर्णांक बारा टक्के लोक, असमाधानी आहेत सत्तावीस पूर्णांक शून्य सात टक्के लोक आणि सांगता येत नाही सहा पूर्णांक एकतीस टक्के लोक. आता शिंदेंवर समाधानी किंवा जवळ पस्तीस टक्के आणि एकतीस पूर्णांक बारा म्हणजे एकतीस टक्के धरा, पस्तीस अधिक एकतीस म्हणजे किती झाले बघा, पस्तीस तर पंचेचाळीस, पंचावन्न, पासष्ट सहासष्ट टक्के लोक शिंदे, मुख्यमंत्री शिंदे यांच्या कामगिरीवर समाधानी आहेत, साठ टक्के लोक शिंदे सरकारच्या कामगिरीवर समाधानी आहेत. तर शिंदे जिंकलेच पाहिजेत, महायुती जिंकलेच पाहिजे, पण असं होताना दिसत नाहीये, हे लक्षात घ्या. याच सर्वेनुसार, मी दुसरा कोणताही सर्वे सांगत नाही, याच सर्वेनुसार एका बाजूला शिंदे सरकारबद्दल साठ टक्के लोक समाधान व्यक्त करतायत, मात्र लोकसभेला जो निकाल लागला, जे जागांचे निर्णय आले त्यामध्ये फारसा फरक पडलेला दिसत नाहीये. मी तुम्हाला कुणाला किती जागा मिळणार आहेत हे सांगतो. लोकसभा निवडणुकीनंतर तीन महिन्यांनी भारतीय जनता पक्षाच्या ला-, जागा वाढणार आहेत, त्या बारा होणार आहेत असं हे म्हणतायत. मला याबद्दलही शंका आहे. शिवसेना राष्ट्रवादीच्या जागा म्हणजे शिंदे आणि अजित पवारांच्या जागा सहा होणार आहेत, म्हणजे कमी होणार आहेत असं म्हणतायत. काँग्रेसच्या जागा वाढणार आहेत, सोळा होणार आहेत असं सांगतायत. आणि उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या मिळून जागा चौदा, म्हणजे काँग्रेस आणि उद्धव ठाकरे शरद पवार महाविकास आघाडीला तीस जागा आणि महायुतीला अठरा जागा. म्हणजे जर शिंदेची लोकप्रियता एवढी जास्त आहे, जर सरकारची लोकप्रियता एवढी जास्त आहे, तर मग हे जागांचं सगळं समीकरण आहे ते बदललं पाहिजे. ते का बदलत नाहीये? म्हणजे या सर्वेमध्ये जो विरोधाभास आहे तो हा असा आहे. शिंदे लोकप्रिय आहेत, शिंदे सरकार लोकप्रिय आहे, तरीसुद्धा लोकसभेपेक्षा फार काही फरक पडत नाहीये. महाविकास आघाडीला तीस जागा मिळत आहेत आणि महायुतीला उरलेल्या अठरा जागा मिळत आहेत. सगळ्यात गंमत जी आहे ती वोट शेअर बाबत आहे. बघा, महायुतीला लोकसभा दोन हजार चोवीस मध्ये त्रेचाळीस पूर्णांक पंचावन्न टक्के मतं मिळाली होती. आज त्यांना मतं कमी होत आहेत, एक पूर्णांक पंचावन्न टक्के आणि बेचाळीस टक्के मतं मिळत आहेत. महाविकास आघाडीला त्रेचाळीस पूर्णांक एकाहत्तर टक्के मतं मिळाली होती, ती वाढून आता चव्वेचाळीस टक्के होत आहेत. म्हणजे महाविकास आघाडी दोन टक्क्यांनी पुढे आहे महायुतीपेक्षा. महायुतीचे लोक लोकसभेच्या वेळेला सांगत होते मतांचा फरक फार कमी आहे. हा मतांचा फरक कमीच होता, पण जागांचा फरक खूप जास्त होता आणि अनेक वेळा असं होतं, हे लक्षात घ्या. मतांचा फरक कमी असला तरी जागांमध्ये मोठा फरक पडू शकतो, म्हणून महायुतीला मोठा फटका बसला होता. तीसच्या पुढे जागा या महाविकास आघाडीला मिळाल्या होत्या. या सर्वेनुसार, ऑगस्टमध्ये केलेल्या सर्वेनुसार आता बेच चव्वेचाळीस टक्के मतं महा या सर्वेनुसार शिंदेची लोकप्रियता वाढली असती असली, शिंदे सरकारची लोकप्रियता वाढली असली तरी त्यांना मता मतांमध्ये कन्व्हर्ट करणं शक्य होत नाहीये महायुतीला. म्हणून महायुतीची मतं कमी दिसत आहेत, महाविकास आघाडीची मतं जास्त दिसत आहेत. महाविकास आघाडीकडे आज लोकसभा निवडणुका आल्या झाल्या तरी तीस जागा मिळणार असं दिसतंय. आता असं आहे की शिंदेची लोकप्रियता मग कशामुळे आहेत? यशवंत देशमुख असं सांगतात, हा सर्वे ज्यांनी केला ते यशवंत देशमुख सी वोटरचे हे असं सांगतात की शिंदेने एका पाठोपाठ एक लोकप्रिय योजना जाहीर केल्या आहेत, त्यामुळे ही लोकप्रियता वाढली असेल. लोकप्रिय योजना जाहीर करून सुद्धा ज्यांना फायदा होणार आहे, बेनिफिशरीज जे आहेत ते त्या पक्षाला मत देतील याची खात्री देता येत नाही. नाहीतर दोन हजार चोवीसमध्येही मोदींच्या अनेक योजना होत्या कल्याणकारी, जनतेने मोदींना दोन हजार एकोणीसच्या प्रमाणात मतं दिलेली नाहीत, लक्षात घ्या. म्हणजे एखादी योजना लोकांच्या फायद्याची असेल तर लोक त्याचा फायदा उचलतात, पण मतदान करतातच असं नाही, असं स्वतः यशवंत देशमुख यांचं मत आहे. त्यामुळे जरी शिंदेनी एवढ्या सगळ्या योजना जाहीर केल्या, त्यामुळे शिंदेंची वैयक्तिक लोकप्रियता वाढली असेल, शिंदे सरकारची कामगिरी वाढली असेल किंवा त्यांचे समाधानी असतील लोक, पण ते लोक महायुतीला मतं देतील याची काही खात्री देता येत नाही. सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे यशवंत देशमुख एवढे अनुभवी आहेत, पण महाराष्ट्राचे आकडे द्यायला ते नकार देतात, कारण त्यांना खात्री नसावी. स्पष्ट उत्तर आहे, खात्री नसावी. महाराष्ट्रातले आकडे हे इंडिया टुडेच्या मराठी वेब पोर्टलने, मुंबई तकने अंदाज करून काढलेले आहेत लोकसभेच्या निकालाच्या पार्श्वभूमीवर. हे आकडे काय आहेत? महाविकास आघाडीला एकशे पन्नास ते एकशे साठ जागा मिळतील आणि महायुतीला एकशे वीस ते एकशे तीस जागा मिळतील. लक्षात घ्या, लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून सुद्धा शिंदे सहाव्या क्रमांकावर आहेत. आपापल्या राज्यात कोणते मुख्यमंत्री लोकप्रिय आहे लोकप्रिय आहेत हे विचारलं तेव्हा शिंदे पहिल्या दहात सुद्धा नाहीत हे लक्षात घ्या. महाविकास आघाडीचे सीट नंबर जे मुंबई तकने काढलेले आहेत ते एकशे पन्नास ते एकशे साठ आहेत, म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जेवढे होते तेवढेच आहेत. एकशे वीस ते एकशे तीस हे महायुतीचे आहेत. माझं म्हणणं आहे की अशा प्रकारे केवळ तीन महिन्यांनी सर्वे करणं हे सुद्धा प्रीमॅच्युअर आहे. वेळेआधी झालेला सर्वे आहे, कारण अजून निवडणूक जाहीर झालेली नाही. निवडणूक पुढे जाईल, डिसेंबरमध्ये जाईल असं म्हटलं जातंय. अगदी ती नोव्हेंबरात झाली तरी अजून प्रचाराला वेग झालेला नाही आहे. प्रचार कुणाचा चालू आहे? महायुतीचा प्रचार जोरात चालू आहे, कारण ते सरकारी पैसे खर्च करून मोठमोठ्या योजना जाहीर करतायत, लाडकी बहीणसारख्या योजनांचे योजनांचे कार्यक्रम करतायत आणि त्याची मोठी प्रसिद्धी करतायत. मीडिया जो आहे, गोदी मीडिया, ज्याने पूर्वी भाजपला मदत केली तोच महायुतीला मोठ्या प्रमाणावर मदत करतोय. काही पत्रकार हे शिंदेंच्या प्रभावाखाली आहेत. शिंदे किती लोकप्रिय आहेत, शिंदे लोकांमध्ये जातात, शिंदेकडे गर्दी जमते वगैरेचा प्रभाव त्यांच्यावर पडतो आणि शिंदे यांची लोकप्रियता वाढली आहे असा निष्कर्ष ते काढतात. पण अशा प्रकारे निष्कर्ष काढणं शिंदेकडे जमणारी गर्दी बघून फार धोकादायक आहे. याचं कारण पूर्वी जेव्हा अंतुले मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांच्याकडे अशी गर्दी जमायची, पण त्यावरून अंतुलेंच्या लोकप्रियतेचा अंदाज कोणी बांधला असता तर तो माणूस साफ फसला असता, हे लक्षात घ्या. शिंदे जर एवढे लोकप्रिय असतील, भाजप त्यांच्याच नेतृत्वाखाली विधानसभा निवडणुका लढते, पण भाजपपेक्षा शिंदेंच्या पक्षाला जास्त जागा मिळतील असं कुणीच म्हणत नाही. यशवंत देशमुख सी वोटर असं म्हणतंय की काँग्रेसच्या जागा वाढतील, काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळतील. भाजपला मतांची टक्केवारी अधिक असली तरी काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळतील. याचा अर्थ जर काँग्रेसला सत्तर ते पंच्याहत्तर जागा मिळाल्या तर भाजपच्या जागा कमी होऊ शकतात, भाजपच्या जागा या साठपर्यंत येऊ शकतात. जर भाजपला साठ जागा मिळणार असतील तर अजित पवार आणि शिंदेना किती मिळतील? दोघांना म्हणून तीस आणि वीस पन्नास जागा. म्हणजे ही मंडळी, महायुतीची मंडळी एकशे दहा एकशे वीसच्या पुढे कुठच्याही परिस्थितीत जाणार नाही असं मला दिसतंय. त्यामुळे महाराष्ट्रात धक्कादायक, फार धक्कादायक निर्णय लागण्याची मला शक्यता दिसत नाहीये. महाविकास आघाडी पुढे आहे, महाविकास आघाडी पुढे राहणार आहे. अर्थात अनेक मुद्दे याच्याशी संबंधित आहेत, त्यांचा फक्त उल्लेख करतो आणि पुढे जातो. एकतर गद्दारीचा मुद्दा, गद्दारीचा मुद्दा किती प्रभावी ठरतो? यावेळेला मोदी हा मुद्दा नाही, यावेळेला संविधान हा मुद्दा नाही. गद्दारीचा मुद्दा किती प्रभावी ठरतोय हा प्रश्न या सर्वेमध्ये का विचारला नाही मला माहीत नाही. विचारला असेल तर त्यांनी आकडे का दिले नाहीत मला माहीत नाही. पण गद्दारीचा मुद्दा किती प्रभावी ठरतो, महाविकास आघाडी किती प्रभावी प्रचार करते, मुस्लिम आणि दलित महाविकास आघाडीला लोकसभेप्रमाणे मतं देतात की नाही. त्यानंतर मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे, तोही प्रभावी ठरणार आहे. या सर्वेच्या वेळेला बदलापूर घडलं नव्हतं. बदलापूर आणि स्त्री अत्याचाराचा जो मुद्दा आहे, लाडकी बहीण विरुद्ध सुरक्षित बहीण, हा किती प्रभावी ठरतो हे गेल पुढच्या महिन्याभरात ठरणार आहे. शिंदेच्या नेतृत्वाखाली जरी निवडणूक लढवली जात असली तरी सुद्धा शिंदे पुढे मुख्यमंत्री होतील याची काही खात्री नाही आहे, कारण भाजपला जास्त जागा मिळाल्या तर शिंदे मुख्यमंत्री होण्याची शक्यता कमी आहे असं जाणकार सांगतात. महाविकास आघाडीने आपला नेता कुणाला बनवायचं, मुख्यमंत्री पदाचा उमेदवार कोणाला बनवायचं निवडणुकीआधी, याविषयी निर्णय घ्यायचा आहे. हा निर्णय कठीण आहे. शरद पवारांनी सांगितलं आमच्याकडे कोणी मुख्यमंत्री पदाचा दावेदार नाही आहे, आम्हाला त्यात काही रस नाही आहे. म्हणजे काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांनी हे ठरवायचं आहे. काँग्रेसच्या जागा जास्त आल्या तर ते उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करायला तयार होतील का आधी जाहीर केल्याप्रमाणे, हाही महत्त्वाचा प्रश्न आहे. उद्धव ठाकरेंच्या जागा कमी होतील असे सर्वे दाखवत आहेत. उद्धव ठाकरेंपुढे मोठं आव्हान आहे आणि ते आव्हान हे आहे, मुंबई, ठाणे, कोकण हे जे शिवसेनेचे बालेकिल्ले आहेत ते शिंदेकडून पुन्हा जिंकून घेणं. पैशाचा प्रभाव त्यानंतर हिंसेचा प्रभाव या निवडणुकीवर वाढणार आहे. त्याचा परिणाम काय होतो? उमेदवार या सर्वेमध्ये असं सांगितलं आहे की बहुसंख्य आमदारांवर लोक नाराज आहे. हे दादांत खोटं आहे, हे लोकांनी खोटं सांगितलं असणार या लोकांना. याचं कारण तुम्ही लक्षात घ्या, आत्ता ज्या निवडणुका होतील यामध्ये सर्वाधिक तरुण उमेदवार, नवे उमेदवार उभे राहतील आणि त्यापैकी बहुसंख्य निवडून येतील, हे मी तुम्हाला आज सांगतो. त्यामुळे हा जो सर्वे केला आहे तो माझ्या मते अत्यंत तकलादू सर्वे. आणखीन महिनाभर जाऊ द्या, गणपती आटपू द्या, त्यानंतर वातावरण खऱ्या अर्थाने तापायला लागेल. महाविकास आघाडी ही सर्व शक्तीनिशी मैदानात उतरेल. महाविकास आघाडीला ॲडव्हान्टेज आहे एवढंच मी आज सांगेन. जरी काही लोक असं म्हणत असले अटीतटीची निवडणूक आहे, अटीतटीची तर होणारच आहे. जर समजा जरांगे पाटलांनी उमेदवार उभे केले तर चित्र वेगळंच होऊन जाईल. पण आज धक्कादायक निकाल लागेल असं म्हणणं हे फारच घाईघाईनी काढलेला निष्कर्ष असेल. त्यामुळे मित्र हो, मला असं वाटतं की आज तरी ॲडव्हान्टेज महाविकास आघाडी आहे. शिंदेनी लाडकी बहीण वगैरे योजना आणली, त्यांची लोकप्रियता थोडी वाढलेली असली तरी त्यात त्याचं मतात परिवर्तन होताना दिसत नाहीये. महायुतीमध्ये सुसंवाद नाहीये. भाजप, शिंदे आणि अजित पवार याचा फार मोठा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे आजही लाडकी बहीण आली तरीसुद्धा महाविकास आघाडीलाच अनुकूल वातावरण आहे. हे सर्वे जे आहेत, आज हा सर्वे आला, अनेक सर्वे येतील, काही कोणाच्या बाजूचे असतील, काही महायुतीच्या बाजूचे असतील, काही महाविकासच्या बाजूचे असतील. हल्ली राजकीय पक्षसुद्धा पैसे देऊन आपल्याला अनुकूल सर्वे करून घेतात आणि फसतात. तेव्हा अशा अविश्वासार्ह सर्वेवर अजिबात अवलंबून राहू नका. आणि जे सर्वे सी वोटरसारखी एजन्सी करते तेही तपासून घ्या. म्हणजे शिंदेची लोकप्रियता वाढली आहे, साठ टक्क्याच्या वर गेलेली आहे, पण म्हणून शिंदे जिंकतायत का? तर नाही. या गोष्टी तपासून घ्याव्या लागतील. घाईघाईने कोणताही निर्णय घेऊ नका, एवढंच आज सांगतो आणि इथेच थांबतो. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.